विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहूया आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आज झालेला पेपर तर यामध्ये तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता यामध्ये आपण इंग्रजी या विषयाची सर्व उत्तरे पाहणार आहोत तर पाहूयात आपण याची उत्तरे लगेच तर यामध्ये पहिला प्रश्न पाहूया आपण चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द गिव्हन फॉलोइंग सेंटेस सम स्टुडंट आर प्लेईंग डॅश डॅश इन द स्कूल तर याचं उत्तर आहे इन फ्रंट ऑफ स्कूल ऑप्शन नंबर थ्री यानंतर पुढील प्रश्न द लेटर फ्रॉम द दुल वर्ड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह सेट तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री फ्लॉवर तर आपण हा जो सेट सोडवत आहोत तुमचा कोणताही सेट असेल तर तुमच्या सेटमध्ये याची उत्तरं टिक करून घ्या आणि नंतर ओ एम आर सीट वर तुम्ही तुमचे गुण पाहू शकतात यानंतर तिसरा प्रश्न आहे द वर्ड रजिस्टर पॅन स्पून ग्राईंडर नाईफ तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मिक्सर ऑप्शन सेकंड इज द करेक्ट आन्सर नेक्स्ट क्वेश्चन नंबर फोर चूज द करेक्ट अल्टरनेटिव टू कम्प्लीट देंटेन्स माय फ्रेंड इज डॅश डॅश इज मदर इन द किचन त्याचं योग्य उत्तर आहे हेल्पिंग ऑप्शन नंबर तीन यानंतर पुढील प्रश्न यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक पाच रीड द फॉलोइंग सेंटेन्स आय चूज द रॉंग वन तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राजेश सिंग नियरली ऑप्शन नंबर सेकंड यानंतर हा जो धिस याच योग्य उत्तर आहे अपवर्ड ऑप्शन नंबर फर्स्ट यानंतर पुढील प्रश्न आहे फिलिंग द ब्लाइंक डॅश डॅश न्यू ड्रेस इज व्हेरी नाईस त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड राजूच यानंतर फाईंड द ऑड मॅन आउट प्रश्न क्रमांक याचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक ऑप्शन नंबर फर्स्ट नी पुढचं आहे चूज द करेक्ट फंक्शन मार्क टू कम्प्लीट द सेंटेन्स व्हॉट अ पाईल ऑफ गॉल्ड यू हॅव डेअर तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री एक्झामिनेशन मार्क ऑप्शन नंबर थ्री नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन युअर फ्रेंड हेल्पड यू ॲट द नाईट टाईम व्हॉट विल यू से टू हिम तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन नंबर चार थँक्यू यू सो मच ऑप्शन फोर त्यानंतर कंप्लीट द ग्राईड ऑफ ॲनिमल बाय क्लोजिंग प्रॉपर सेट ऑफ अल्फाबेट तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड बी के आर सी पुढचा प्रश्न आहे मार्च इज द डॅश डॅश मंथ ऑफ द इयर तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री थर्ड त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन ऑब्झर्व द पिक्चर आहे चूज द करेक्ट शेप याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड रेक्टँगल देन नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह दॅट शोज इन द ॲक्शन वर तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार यानंतर नेक्स्ट क्वेश्चन ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑप्शन नंबर फोर इज द करेक्ट अँसर कफ अँड कोट नेक्स्ट फॉर पॅसेस क्वेश्चन नंबर सिक्स्टीन टू एटीन तर यामध्ये हू वॉज व्हेरी फाउंड ऑफ

correct option is option number 3 i can't hear you the next question choose the correct alternative of the contracted form of the completed sentence question number 20 and the correct answer is option number 4 then next choose the correct alternative for the given sentence it is quarter to nine correct answer option number second then next question question number 22 Choose the incorrect pair of rhyming words and the correct answer is option number three tall and tail. Then next, choose the sentence with correct punctuation mark. Option number four my brother live in Mumbai is the correct answer. Then next, choose the correct pair of alternate to meaningful sentence. Please wait for me. Option number first. Then next, choose the correct alternative. माय फादर इज अ टीचर ऑप्शन नंबर फोर तर या प्रकारे आपण पंचवीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत लवकरच आपण बुद्धिमत्तेचे प्रश्न अपलोड करतोय त्याचबरोबर जर आपण सैनिक शाळेची तयारी करत असाल सैनिक शाळा त्याचबरोबर नवोदय परीक्षा तर या दोन्ही परीक्षेसाठी निवासी बॅचेस म्हणजे निवासी कार्यशाळा उपलब्ध आहेत म्हणजेच अगदी या ठिकाणी तीस दिवसामध्ये तीस दिवस राहणे जेवण खाणे असा संपूर्ण नियोजन आणि तीस दिवसामध्ये सैनिकी स्कूल आणि नौदयची संपूर्ण तयारी संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो तर या निवासी कार्यशाळेसाठी किंवा मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेतलं जातं आणि हे ठिकाण आहे धाराशिव या ठिकाणी धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद ठीक आहे जर तुम्ही हे जॉईन होऊ इच्छित असाल तर या ठिकाणी नंबर देतोय मी अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो शेहेचाळीस एकशे बेचाळीस या नंबरवर सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये आपण मेसेज करून किंवा फोन करून अधिकची माहिती घेऊ हो शकता त्याचबरोबर ऑनलाईन क्लासेस पण उपलब्ध आहेत यामध्ये तिसरी चौथी गणित बुद्धिमत्ता पाचवी स्कॉलरशिप पाचवी नऊ दे आठवी स्कॉलरशिप आठवी नऊ दे आजच आपण उन्हाळी क्लासेस आणि निवासी बॅचेसला जॉईन होऊ शकतात धन्यवाद